इयत्ता 12वी इंग्रजी विषयात पास होण्यासाठी विद्यार्थ्यांचे सतत मेसेज येतात आणि हे विद्यार्थी विचारतात, सर आम्हाला पास होण्यासाठी काहीतरी मार्गदर्शन करा. तर या संदर्भातच आपण अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत. बरोबर उत्तर लिहायला तुमच्याकडं डोकं असावं लागतं. आता हे डोकं वापरून कोणते प्रश्न तुम्ही सोडून इंग्रजीत पास होऊ शकतात, तर ते प्रश्न आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. त्यामध्ये पहिला व्हिडिओ आपण ट्रू ऑर फॉल्सच्या वाक्यांवरती मी सांगितला होता, ते कसे आपण ओळखू शकतो अभ्यास न करता डोकं वापरून. अरेंज the sentence असाही एक प्रश्न असतो 2 मार्काचा, तर ते अरेंज कशा करायचं सेंटेन्स हेही आपल्या डोकं वापरून सोडवता येण्यासारखा प्रश्न आहे. आणि आज तिसरा व्हिडिओ आपण बनवतो आहे Summary Writing, हा 3 मार्काचा प्रश्न आहे. हाही आपण डोकं वापरून सोडवला तर याचे 3 मार्क सहज मिळवता येतात. असे आपल्याला एकूण 7 मार्क जे आहेत ते ह्या परीक्षेला पडायला हवेत. जर 7 मार्क तुम्ही मिळवले तर इंग्रजी विषयात पास होऊ शकता. कसं, याचाही व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तो व्हिडिओ पहा, तुम्हाला याची माहिती समजेल. आता हे जे मार्क मी इथं सांगितले हे सगळेच्या सगळे मार्क तुम्हाला मिळणार नाही, याच्यातूनही काही तुमच्या चुका होतील, मार्क कमी होतील. तर असे कमी मार्क, निम्मेच मार्क आपण गृहीत धरून देखील विचार केला तरी परीक्षेसाठी आवश्यक असणारे मार्क तुम्हाला ह्या प्रश्नांमधून सहज मिळतात. पण हे प्रश्न सोडवणं गरजेचे आहे. ते कसं सोडवायचे? डोकं वापरून, डोक्याचा वापर करा, तुम्हाला हे प्रश्न सोडवता येतील. चला आज आपण ह्या सिरीजमधला Summary Writingचा भाग पाहूयात. हाही डोकं वापरून सोडून चांगले मार्क मिळवता येऊ शकतात. आता हे Summary Writingचा जो प्रश्न आहे तो बोर्डाला येतो आहे 3 मार्काला. मग हे 3 मार्क मिळवण्यासाठी Summary कशी लिहायला हवी यासाठी काही रूल्स आहेत, काही नियमच आहेत. ते नियम तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. पहिला नियम लक्षात ठेवा, Summaryला शीर्षक द्यावं लागतं. दुसरं, एकाच पॅरेग्राफमध्ये पूर्ण Summary लिहायची, त्याच्यात पॅरेग्राफ करायचे नाहीत, एकाच पॅरेग्राफमध्ये Summary लिहायची. त्यानंतर दिलेले मुद्दे पाहूनच Summary लिहायची असते, कारण प्रश्नामध्येच आपल्याला बऱ्याच वेळेला Summary लिहिताना मुद्दे देतात, मग त्या मुद्द्यांच्या आधारे Summary लिहायची म्हणजे अजून सोपं काम आपल्याला त्या ठिकाणी करून दिलेलं असतं. आणि चौथा आणि शेवटचा मुद्दा आहे की Summary लिहिताना 10 ओळींपेक्षा कमी ओळींमध्ये Summary संपवायची. तर असे काही मुद्दे जर तुम्ही फॉलो केले तर Summaryचे 3 पैकी 3 मार्क तुम्ही सहज मिळवू शकता. आता माझ्या बोलण्यावरती विश्वास नसेल तर आपण काय करूयात, बोर्डात विचारलेला हा प्रश्न विचारात घेऊया. Summary Writingचा बोर्डाला आलेला प्रश्न आहे. याच्यात सरळ सुरुवातीलाच म्हटले एक सुटेबल टायटल द्या, मग त्याच्यासाठी मार्क आहेत. पण हे देत असताना गिवन पॉईंट्स किंवा हिंट्स आम्ही दिलेले आहेत, त्याचा आधार घेऊन तुम्हाला ही Summary लिहायची आहे. मग किती काम सोपं केले बोर्डाने पहा. समरीत काय काय यायला हवं, तर पहिलं सांगितले त्यांनी Government of India promoting medical tourism, तर हे त्याच्यात मेन्शन व्हायला हवं. तर आपल्याला लिहूनच दिले ना, मग हेच जे वाक्य आहे ना ते वरती पॅरेग्राफमध्ये असणार आहे, ते उचलून सरळ तिथं लिहून टाकायचं. हे झालं. त्यानंतर दुसरं हिंटसाठी काय दिले, side effect of the medical tourism हा एक मुद्दा दिला आहे. याचं एक side effect of the medical tourism जो आहे ना, त्याचं एक वाक्य असेल, ते वाक्य उचलून लिहायचं. त्यानंतर response of the Indian population, तर त्याच्यावरती एक वाक्य आहे, ते उचलून या ठिकाणी लिहायचं. म्हणजे इथं जे मुद्दे दिलेत त्या मुद्द्यांची वरती जेवढी वाक्य ना तेवढी वाक्य इथं लिहा, तुमची Summary संपली. राहिला प्रश्न कुठला, सुटेबल टायटल. टायटल कसं द्यायचं, फार सोपं आहे. त्या पॅरेग्राफमध्ये सर्वात जास्त वेळा येणारा जो शब्द आहे तो आणि त्याच्या संदर्भात एखादं विधान करून तुम्ही टायटल देऊ शकता. तर उदाहरणार्थ याची Summary लिहायची असेल तर ती कशी लिहिली असती मी, हे बोर्डाची प्रश्नपत्रिका आहे, यामध्ये आपण प्रश्न सोडवायला घेतला असता Summary Writingचा. तर Summary Writingला पहिलं टायटल द्यायला पाहिजे, शीर्षक द्यायला पाहिजे. तर मी ह्या ठिकाणी टायटल घेतो आहे मेडिकल टुरिझम. फक्त एवढंसुद्धा चालू शकतं, पण मेडिकल टुरिझम इन इंडिया, इंडियातल्याच टुरिझमवरती फोकस असेल तर तुम्ही ते मेन्शन करू शकता, अजून चांगलं टायटल बनेल. त्यानंतर हे आपल्याला सांगितलं होतं वाक्याची सुरुवात किंवा समरीत काय यायला हवं, तर Indian government of encouraging medical tourism in the country. तर हे वाक्य होतं वरती, मी तसंच्या तसं ह्या ठिकाणी लिहिलं. असेच सर्वच्या सर्व मुद्द्यांची वाक्य मी शोधली आणि ते वाक्य ह्या ठिकाणी समरीमध्ये घेतलेले आहे. जे त्यांनी सांगितले तेच घेतले, मी त्याच्यापेक्षा बाहेरचं वाक्य इन्क्लूड केलेले नाहीत. आणि असे सर्वच पॉईंटचे वाक्य आपण शोधून ह्या ठिकाणी घेतली की आपली आरामशीर 9-10 ओळीच्या आतमध्ये Summary कंप्लीट होऊन जाईल आणि ती आपली परफेक्ट उत्तर असेल तर याला पैकीच्या पैकी मार्क मिळायला काहीच हरकत नाही. 3 मार्काचा प्रश्न आहे तर 3 पैकी 3 मार्क तुम्हाला आरामशीर हा प्रश्न देऊन जाईल, पण ती अशी सोडवायला हवी. इथं तुम्हाला कुठलाही अभ्यास करायचा नाही, साधी पद्धत आहे. तिथं पॉईंटमध्ये जे जे पॉईंट दिले त्याची वाक्य समरीत लिहायची आणि दुसरं टायटल द्यायचं. एवढं केलं तुमची Summary संपली. एकाच पॅरेग्राफमध्ये 10 ओळींपेक्षा कमी. एवढी गोष्टी जर समजून तुम्ही Summary लिहिताय 100% तुम्हाला 3 पैकी 3 मार्क मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला आणि डोकं वापरून कशी उत्तरं लिहायची हेही समजलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि जास्तीत जास्त इथून पुढं आपण सगळे बोर्डाच्या संदर्भात व्हिडिओ बनवणार आहोत.
तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि सर्व यापूर्वीच्याही बोर्डांचे प्रश्न पाहू शकतायत आणि येणाऱ्या परीक्षेचेही आपण सिरीज सुरू केलेले आहेत. सर्व विषयांच्या संदर्भात असे व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून हे व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.